Hello, hello, mic check, hello, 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 hello.
Hello, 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 check, hello, hello, check, hello, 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 check, hello, hello, check. Hello, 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 check, hello, hello. Hello, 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 check, hello, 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 hello.
Hello, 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 check, hello, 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 check, hello. दर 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 दर. हॅलो, सोडा. हॅलो, हॅलो. ओम नमो जगदंबे, नमन तुझा.
जिथे भारताच्या संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आंबवडे वसलेलं आहे. या मातीत न्याय, समता आणि स्वातंत्र्याचं बीज आहे आणि आज त्या विचारांच्या पायावर उभं राहिलं आहे मंडणगड न्यायालय, न्यायाच्या नव्या पर्वाचं प्रतीक. माननीय सरन्यायाधीश
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी सर्वांसाठी आहे. आताच सर्व मान्यवर हे हेलिपॅडवरून मंडणगडच्या रेस्ट हाऊसवर प्रस्थान करत आहेत आणि थोड्याच वेळात ते मंडणगड न्यायालयाच्या नूतन इमारतीच्या ठिकाणी पोहोचत आहेत. आणि या मधल्या कालावधीमध्ये आपण लाईव्ह ही टेलिकास्ट पाहू शकता, जेणेकरून आपल्याला तिथे प्रत्यक्ष असल्याचा हे करता येईल, अनुभव घेता येईल. आणि त्यामुळं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व मान्यवर लवकरच आपल्या नवीन इमारतीकडे उद्घाटनाकरता प्रस्थान करत आहेत. हा सर्वांसाठी अत्यंत आनंद.
स्पीड बघा काय.
आपण पाहू शकता, या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी सर्व सन्माननीय महोदयांचं या ठिकाणी मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, त्याचप्रमाणे बार काउन्सिलचे सदस्य अध्यक्ष अमोलजी सावंत साहेब आणि संग्रामजी देसाई, राज्यमंत्री योगेश कदम, ही सर्व मंडळी आता प्रतीक्षेत आहेत ती म्हणजे भारताचे 52वे सरन्यायाधीश आणि आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रमुख पाहुणे आदरणीय भूषणजी गवई साहेब यांच्या.
आपण पाहत आहात आदरणीय गवई साहेबांचं कार्यक्रमस्थळी लाईव्ह टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी ह्या क्षणाचं स्वागत करूया. आपल्या सर्वांसाठी आजचा हा क्षण, आजचा हा दिवस अत्यंत मौल्यवान असा आहे, आनंद क्षण आहे आणि तो आपण टाळ्यांच्या गजरामध्ये साजरा करूया. औक्षण होत आहे. आदरणीय गवई साहेबांसोबत मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री सी चंद्रशेखर हे देखील उपस्थित आहेत. आणि आता सर्व मान्यवर हे डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या दिशेनं त्या ठिकाणी अनावरण करण्यासाठी प्रस्थान करीत आहेत. एक अत्यंत सुंदर अशा प्रकारची पूर्णाकृती पुतळा आणि त्या पाठीमागे काही घटनांचा उल्लेख असलेला मॉरल्स या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येत आहेत. आदरणीय गवई साहेबांच्या हस्ते या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन होत आहे आणि हा आपल्या सर्वांसाठी अत्यंत आनंदाचा आणि अत्यंत अभिमानाचा क्षण आहे. माझ्या माहितीमध्ये संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा स्थानापन्न झालेला आहे. आदरणीय गवई साहेबांसोबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्य न्यायमूर्ती, त्याचप्रमाणे संग्राम देसाई ही सर्व मान्यवर मंडळी त्या पुतळ्याचं आणि त्या पुतळ्याचं अनावरण करण्याच्या अनावरण शिलेकडे जात आहेत.
मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि रत्नागिरीचे पालक न्यायमूर्ती माधव जामदार साहेब, कोल्हापूरचे पहिले प्रमुख प्रशासकीय न्यायमूर्ती आदरणीय मकरंद कर्णिक साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर डॉक्टर बाबासाहेबांच्या गावी ही कोर्टाची इमारत या ठिकाणी पूर्णत्वास येत आहे आणि आज त्याचं लोकार्पण होत आहे आणि त्याचे आपण साक्षीदार आहात याचा आपल्या सर्वांना एक अभिमान आहे. आता प्रतीक्षा आहे ती प्रत्यक्ष इमारतीच्या उद्घाटनाची आणि ते देखील आता पार पडत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी या घटनेचं, या क्षणाचं स्वागत करूया. कापून उद्घाटन कार्यक्रम संपन्न होत आहे. खरं तर ही इमारत आत्ताच्या कालखंडातील अतिशय अत्याधुनिक आणि सर्व सोयींनी युक्त अशा प्रकारची इमारत आहे. त्यामध्ये ATM आहे, पोस्ट ऑफिस आहे, रेल्वे बुकिंग आहे, त्याचप्रमाणे इतर अन्य अनेक सुविधा या इमारतीमध्ये केलेल्या आहेत, जशा की हिरकणी कक्ष, अत्याधुनिक कोर्ट हॉल आणि तो क्षण आपण सर्वांनी अनुभवलेला आहे.
संविधानाची जी प्रास्ताविका आहे तिचं अगदी गेल्या गेल्या इमारतीमध्ये प्रवेश करता क्षणी संविधानाची प्रास्ताविकेचं देखील Preamble of the Constitution of India या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि महाराष्ट्राचे भूषण मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर साहेब आणि राजकीय लढ्यामध्ये अमूल्य योगदान होतं. सामाजिक आणि आर्थिक त्याचप्रमाणे राजकीय समानता आणि समता प्रस्थापित होण्यासाठी, अस्पृश्य अन्याय निवारण पीडित करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. डॉक्टर बाबासाहेबांचं जीवन पूर्णपणे संघर्षमय राहिलं. या मंडणगड तालुक्यातील आंबडवे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्वजांचं मूळ गाव. आंबेडवे हे नाव त्यामुळेच प्रसिद्ध झालं. आंबेडवेकर हे आडनाव बदलून डॉक्टर बाबासाहेबांनी आपलं आडनाव आंबेडकर असं करून घेतलं आणि त्यामुळं बाबासाहेबांची विशेष ओळख या गावाला निर्माण झालेली आहे. एका अर्थाने आजचे आंबडवे गाव ही एक स्फूर्तीभूमी आहे. या थोर व्यक्तिमत्वामुळेच आंबडवे गावाला आज आधुनिक तीर्थक्षेत्राचं महत्त्व प्राप्त झालेलं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आंबडवे हे विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं या ठिकाणी स्मारक निर्माण करण्यात आलेलं आहे आणि स्मारकाच्या परिसरामध्ये बाबासाहेबांनी वापरलेल्या अनेक वस्तूंचं जतनही करण्यात आलेलं आहे. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव खऱ्या अर्थानं सर्वांसाठी प्रेरणास्थळ बनलेलं आहे. दिनांक 12 फेब्रुवारी 2022 रोजी भारताचे तत्कालीन राष्ट्रपती रामनाथजी कोविंद यांनी आंबडवे गावाला भेट दिली होती आणि कोविंद यांनी असं म्हटलं होतं की रत्नागिरी जिल्ह्याने या देशाला खूप मोठी रत्न दिली आणि त्यापैकी अतिशय मौल्यवान रत्न म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्यामुळेच रत्नागिरी जिल्ह्याचं नाव खऱ्या अर्थाने रत्नांचं आगर म्हणून अर्थपूर्ण झालेलं आहे. त्यानंतर तारीख 8 ऑक्टोबर 2023 रोजी सध्याचे भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असताना त्यांनी या मंडणगड कोर्ट इमारतीचं भूमिपूजन केलं आणि केवळ 2 वर्षे 4 दिवसामध्ये ही इमारत पूर्णत्वास आलेली आहे. आणि म्हणूनच या लोकोत्तर महापुरुषाचं स्फूर्तिदायी स्मरण करून आपल्याला सर्वांना प्रेरणा देण्यासाठी आजचा त्या ठिकाणी पुतळा उभा करण्यात येत आहे. आणि म्हणून आजचा दिवस मंडणगडवासियांसाठी अत्यंत विशेष अशा प्रकारचा विशेष दिवस आहे. मी आपल्याला विनंती करेन की मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होताच सर्वांनी मोबाईलचे टॉर्च ऑन करून त्यांच्याप्रती आपला सन्मान व्यक्त करूया आणि आजचा दिवस हा संस्मरणीय करूया.
प्रमाणे या मंडणगडमध्ये न्यायालय होण्यासाठी त्याचप्रमाणे त्या इमारतीचं बांधकाम चांगल्या प्रकारे होण्यासाठी प्रशासन, वकील संघ आणि न्यायपालिका यामध्ये आम्हाला.
तर मित्रांनो, आता हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि लाखोच्या संख्येने या ठिकाणी सगळे या ठिकाणी मंडणगडवासीय या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि बघू शकता की उत्तम आता अस्मरणीय हा क्षण आपल्या मंडणगड तालुक्यातील प्रथमच आम्हाला पाहायला मिळतो आणि भव्य दिव्य अशी इमारतचा आज लोकार्पण न्यायालयाचं झालेलं आहे. या तुम्ही बघू शकता. आजचा हा उत्कृष्ट आणि अप्रतिम असा देखावा आणि आयुष्यात लक्षात राहणारा असा क्षण आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं या ठिकाणी मंडणगड येथील स्वागत. तर या ठिकाणी आजचा कार्यक्रम संपन्न झाला. चला तर बाय बाय, टाटा, टेक केअर, आपली काळजी.
हॅलो, जेवढे न्यायाधीश लोक आहेत त्यांनी स्टेजवर यावं.
नमस्कार अनिल भाऊ, या इकडे.
मंडणगड तालुका
असं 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 उभे राहा.
मंडणगड तालुक्यासाठी एक अविस्मरणीय क्षण म्हणावा लागेल.
बरोबर. या ठिकाणी आमचे अनिल भाऊ इकडे आहेत, सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आजचा हा क्षण अप्रतिम सुंदर असा क्षण या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाला. मंडणगड तालुक्यामध्ये सर्वसामान्य लोकांना सुद्धा हा क्षण आम्हाला बघायला मिळाला. तर सर, या ठिकाणी आपल्या भव्य दिव्य इमारतीचं आज लोकार्पण झालेलं आहे आणि मंडणगड तालुक्याच्या संपूर्ण जे या ठिकाणी लोक आहेत, तळागाळातले लोक आहेत, त्यांच्यासाठी आज ही भव्य दिव्य इमारत उभी राहिली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? आणि भविष्यात येणाऱ्या पिढीला सुद्धा ही एक चांगली एक वास्तू उभी करून दिलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज या मंडणगड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचं मूळ गाव अंबडवे या ठिकाणी माननीय भूषण गवई साहेबांनी त्या हस्ते जे पायाभरणी झालेली आहे आणि आज जे सत्यात उतरले आहे ते डॉक्टर बाबांचं मूळ गाव या ठिकाणी कोर्टाचं आज कामकाज झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज या ठिकाणी
मी चालायला लागतो.
या ठिकाणी आज सर्वसामान्य जनतेचा जो न्याय, समता आणि बंधुत्व या तीन मूलभूत तत्वांवरती आधारलेले भारताचं संविधान आहे, ते आज खऱ्या अर्थाने आज ठिकाणी सत्यात उतरला आणि त्याचा आज मी साक्षीदार आहे. मला अभिमानाची गोष्ट आहे की मी या बाबासाहेबांचे मूळ या तालुक्यातल्या या ठिकाणी उभा राहिला आणि माझं मन भरून आलेलं आहे. देशाचे सरन्यायाधीश, सर्वोच्च सरन्यायाधीश या ठिकाणी आले. मी सर्वांना धन्यवाद देतो आणि एक सर्वसामान्य माणूस जो सुख समाधानी आजच्या दिवशी अविस्मरणीय हा दिवस आहे.
धन्यवाद सर.